आणि सर्वसाधारण आपण जर पाहिलं तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कॉमन गोष्ट आढळून येते ती म्हणजे डॅन्ड्रफ. तर डेंड्रफ होण्यामागची काय कारणं आहेत, त्याच्यावर काय, कशामुळे ते होतं आणि त्याच्यावर काय उपचार आहे?
जसं तुम्ही म्हटलात मॅडम, डॅन्ड्रफ खूपच कॉमन आहे आणि त्याच्यामध्ये जर सीझनल व्हेरिएशन, जसं की आता पावसाळा लागलाय, तर त्यामध्ये अजूनच डॅन्ड्रफ वाढतो. बेसिकली डॅन्ड्रफ जे आहे ते आपल्या बॉडीमध्ये जो फंगस आहे ते आपल्या स्काल्पच्या स्केल्सवर, म्हणजे जी स्किन निघत चालते ना आपली रुटीनमध्ये, त्याच्यावर तो अटॅक करतो आणि इन्फेक्शन क्रिएट करतो. तर हे डॅन्ड्रफ जे आहे ते रिपीटेड होऊ शकतं. पण त्यामध्ये आपल्याला डिफरन्शिएट केलं पाहिजे की डॅन्ड्रफ नक्की ह्यामुळेच आहे की आपल्याला फंगसचं इन्फेक्शन झालंय की ते स्काल्प सोरियासिस आहे. स्काल्प सोरियासिस सुद्धा डॅन्ड्रफ सारखंच दिसतं, पण जो दोघांची ट्रीटमेंट आहे वेगवेगळी आहे. आपण जे डॅन्ड्रफसाठी ट्रीटमेंट यूज करतो त्याच्यामध्ये अँटीफंगल शॅम्पूज असतात, जसं की किटोकोनाझोल बेस, सर्टाकोनाझोल असे वेगवेगळे अँटीफंगल एजंट्स आहेत. त्याच्याने आपण शॅम्पू करायला लावतो पेशंटला आठवड्यात दोन वेळा, तीन वेळा. आणि जे स्काल्प सोरियासिस आहे त्याच्यासाठी मात्र आपण कोल्टार बेस शॅम्पू यूज करतो किंवा आपण स्टिरॉइड सुद्धा शॅम्पू यूज करू शकतो त्याच्यामध्ये, कारण त्यात सूज जास्त असते स्काल्प सोरियासिसमध्ये. तर ते एकदा तुम्ही जर कन्फर्म असाल की डॅन्ड्रफच आहे तर तुम्ही अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरा, नाही तर तुम्ही नक्कीच Dermatologist कडे जाल.
पण बऱ्याच वेळेला अँटी डेंड्रफ शॅम्पू वापरूनही कमी नाही होत मॅडम.
कारण ते स्काल्प सोरियासिस असतं मॅम, त्याच्यामुळे ते कमी होत नाही.
हां, मग हे हे लक्षात येत नाही लोकांच्या, म्हणून प्रॉपर Dermatologist कडनं चेक करूनच हे केलं पाहिजे.
हां, ते रेझिस्टंट असतं फार. हो.
मग मॅडम, जेव्हा हे स्काल्प सोरायसिस असेल किंवा डेंड्रफ असेल तर याचा काही म्हणजे केस पांढरे होण्यावर पण काही परिणाम असतो का? कारण हल्ली लहानपणापासूनच्या मुलांमध्ये आपण बघतो की हल्ली फार लवकर त्यांचे म्हणजे केस ग्रे व्हायला लागतात आणि पांढरे व्हायला लागतात. त्याचं प्रमाण फार आता हल्ली आपण शाळांमधूनही पाहतो खूप वाढतंय.
हो, हो.
तर काय कारण आहे मॅडम याला?
अ, सगळ्यात महत्त्वाचं कारण मॅम स्ट्रेस आहे. आजकाल मुलांना एवढा स्ट्रेस झालाय, म्हणजे त्यांना शाळेत जायचं तरी स्ट्रेस आहे. तर स्ट्रेस हा एवढा महत्त्वाचा कारण आहे, त्याच्यासोबत स्क्रीन टाईम पण त्यांचा तेवढा जास्त आहे. स्क्रीन टाईममुळे कंटिन्युअस डोळ्यांवर प्रेशर आहे, आपण युव्ही लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ते ग्रेइंगला खूप मदत करतं. जे अ, खानपान आहे आपलं, ज्याच्यामध्ये आपण एवढे फास्ट फूड खातोय, आपल्या बॉडीमधलं ऑक्सिडंट लोड एवढा जास्त वाढतोय, त्याच्यामुळे जे आपल्या केसांचे कलर देणारे सेल्स असतात, मेलानिन सेल्स, ते मरून चालले. तर त्यात म्हणजे न तुम्ही डायरेक्टली ट्रीटमेंटला जाण्यापेक्षा हे फॅक्टर्स कमी करणं महत्त्वाचं आहे.
बरं.
तुमचं स्क्रीन टाईम कमी केलं पाहिजे, स्ट्रेस कमी केला पाहिजे, डेली दोन मिनिटाचं मेडिटेशन ॲड करा. मेडिटेशन केल्याने भरपूर वेळेस अ, ह्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट जाणवते. तसंच जे अँटीऑक्सिडंट असलेल्या गोष्टी आहेत, जसं की आधीच सांगितलं मी, संत्रा, मोसंबी, निंबू, डाळिंब फेवरेट आहेत. तर ते तुम्ही रोजचं एक जरी फ्रूट खाल्लात ना तरी भरपूर इम्प्रूव्हमेंट ह्याच्यामध्ये दिसते. आणि जर त्याच्यानेही इम्प्रूव्ह होत नाही तर काही काही औषधी आहेत ज्या थोडंफार परिणाम दाखवू शकतात, पण हंड्रेड पर्सेंट ह्याच्यावर रिझल्ट येईल असं आपण सांगू शकतो.
अच्छा, म्हणजे आता काही मुलांचे झालेत अ, म्हणजे वन फोर्थ असे दिसतायत. तर जर ट्रीटमेंट केली तर अ, होऊ शकतं ते पूर्ण जाऊ शकतात?
ट्रीटमेंटमध्ये मॅम सगळ्यात महत्त्वाचं तिथे थांबले पाहिजे. म्हणजे पुढचे होऊ नये.
हां, थांबले पाहिजे, पुढचे होणे थांबले पाहिजे. हां.
आपण जो टार्गेट करतो ना ट्रीटमेंटमध्ये तो असतो की आपली जी ग्रेइंग असते ती थांबली पाहिजे. मग त्याच्यानंतर जर ते अ, रिव्हर्स होतंय तर ते आपल्यासाठी बेस्ट आहे. पण त्याची गॅरंटी नाहीये मॅम की ते रिव्हर्स होईलच. पण ते पुढे जर आपण डेली रुटीन आणि मेडिसिन्स घेतले जसे की बायोटीन, कॅल्शियम पॅन्टोथिनेट अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या युजुअली डाएटमध्ये आपल्याला भेटत नाही. तर ते आपण मेडिसिन थ्रू अ, ॲड करतो. तर त्यामुळे रिव्हर्स होण्याचे चान्सेस थोडे वाढतात.
वाढतात. हां, म्हणजे अशी पूर्ण गॅरंटी नाहीये, पण हे स- म्हणजे ओव्हरऑल अ, सगळ्याच अ, गोष्टींवर काम करून आपल्याला रिझल्ट आला तर येऊ शकतो.
करावंच लागतं. Yes, yes.
हां. मॅडम, आता हल्ली अ, ग्रेइंगचं प्रमाण तर वाढलंच आहे अगदी आता शाळांपासनं मी म्हटलंय. तर मग त्यामुळे काय आलं, त्याच्या अनुषंगानं Hair डाय करणं आलं. मग ते Hair डाय केला की मग बऱ्याच जणांना अजून वेगळे प्रॉब्लेम्स पण होतात.
हो.
मग केस केस गळणं वाढतं म्हणा किंवा स्किनवर त्याचे इफेक्ट म्हणा किंवा अ, म्हणजे असे काहीतरी त्याचे अ, साइड इफेक्ट्स दिसायला लागतात.
हो.
तर त्याबद्दल काय सांगाल?
अ, आपण जे Hair डाईज आता यूज करतोय ना मॅम, त्याच्यामध्ये खूप अमाउंट ऑफ केमिकल आहे. म्हणजे जे केमिकल काम करतं ना, ते आपल्या त्या Hair डायला Hair कॉर्टेक्समध्ये म्हणजे हेअरच्या त्या लेयर्समध्ये घुसवण्याचं काम करतं. जो कलर आहे तो हेअरच्या लेयर्समध्ये गेला पाहिजे. पण त्यामुळे ते स्किनवर काय अफेक्ट करते ते आपण बघतच नाही. ते स्किन एलर्जीज करते आपल्याला. त्याच्यामध्ये असलेला अमोनिया आहे तो डोळ्यांना एवढा त्रास देतो की अ, लोकांचे डोळे सुद्धा चाललेत सध्या.
बरोबर.
काही-काही गोष्टी आहेत जसं की पी डी टी आहे, पी पी डी आहे, त्याच्यामुळे स्किन एलर्जीज होत आहेत, लोकांना श्वास घ्यायला त्रास होतोय, डोळे सुजून जात आहेत किंवा लालपण येतोय पूर्ण चेहऱ्यावर, अंगावर. तर बेस्ट is की Hair डाय करू नये. पण आपण तसेच पांढरे केस घेऊन कुठे जाऊ शकत नाही. सोशली ते आपल्याला बरोबर वाटत नाही. तर आपण मेडिकेटेड Hair डाईज यूज करू शकतो. त्याच्यामध्ये क्युटिकलर, व्हेजिटाल, हार कलर किंवा अ, केराटेसेम अशा वेगवेगळ्या Hair डाईज येतात, जे की सेफ आहेत. ते तुम्हाला रंग देतात, पण तुम्हाला एलर्जीज नाही करत. कारण त्याच्यामध्ये जो अमाउंट ऑफ पी पी डी आहे तो निग्लिजिबल.
अच्छा, म्हणजे आपल्याला अपरिहार्य आहे करणं, तर मग त्यावेळेला ही काळजी आपण घेऊ शकतो.
हो, हो. नक्कीच घेतलेलं आहे.
अ, मॅडम, अ, बऱ्याच वेळेला शॅम्पू कोणते वापरावेत, कसे वापरावेत, तेल अ, कसे वापरावेत, हे पण अ, माहिती नसतं. म्हणजे लोकांना वाटतं तेल लावलं हा शॅम्पू किंवा बऱ्याच जाहिराती बघून लोकं त्याचा वापर करतात. तर अ, पण तरी रिझल्ट काही येत नसतो.
तर अशा वेळी काय केलं पाहिजे?
अ, सगळ्यात महत्त्वाचं मॅम, जे तेल आहे आपण एकदम सिंपल पॅराशूट ऑइल किंवा अल्मंड ऑइल वापरलं पाहिजे. खोबरेल तेल किंवा बदामचं तेल. खूप असे हायफाय ऑइल वापरण्यात अर्थ नाहीये. त्यामध्येही जे ऑइलिंग आपण करतो ते केस धुण्याच्या दोन तास आधी करा, एक तास आधी करा. आपण ऑइल लावून बाहेर जातो आणि सगळी धूळ आपल्या केसांना चिटकते किंवा आपल्या स्काल्पला चिटकते. त्यामुळे काय होतं, जर डॅन्ड्रफ असेल आपल्या केसांना केसांमध्ये तर ते खाली डॅन्ड्रफ चिपकून बसतं आणि त्याच्यावर आपण ऑइलची लेअर लावून ठेवतो. म्हणजे आपण जे शॅम्पू यूज करणार त्याचाही काही उपयोग होणार नाही. आणि जेव्हा आपण अजून पक्का होत चालतो.
नाही तो डॅन्ड्रफ अजून पक्का होत जातो.
त्यामुळे ऑइलिंग करताना तुम्ही अ, केस धुण्याच्या आधी केली तर जे तुम्हाला न्यूट्रिशन भेटणार आहे ऑइलमधून तर तेही भेटेल, केसांनाही भेटेल आणि स्कॅल्पलाही भेटेल. सोबत धुळीचा प्रॉब्लेम होणार नाही किंवा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम होणार
म्हणजे शक्यतो तेल लावून साधे तेल वापरावे, तर तेल लावून बाहेर जाऊ नये, की साधारण आपला जेव्हा केस धुवायचे त्याच्या आधी एक दोन तास लावायचे आणि केस धुवून मग बाहेर जायचं.
हां, बाहेर जाऊ. बरोबर.
साधारण कोणत्या प्रकारचे शॅम्पू वापरले पाहिजे मॅडम केसांसाठी?
अ, शॅम्पूमध्ये मॅम आपण बघितलं पाहिजे की जे शॅम्पू सल्फेट फ्री आहे. शॅम्पू शक्यतोवर कमीत कमी सल्फेट असलेले वापरले तर Hair डॅमेज नाही.
नाही होत. त्यातही आपले केस काही ऑ- केस ऑइली असतात, कोणाचे ड्राय असतात, त्याप्रमाणे पण ते आणि
हो, हो. त्याप्रमाणे पण आपण त्याच्यामध्ये Hair कंडिशनर ॲड करू शकतो, ज्यांचे फ्रिझी किंवा ड्राय Hair आहे, Hair मॉइश्चरायझर ॲड करू शकतो. आणि शक्यतोवर जे लोकं कंटिन्युअस Hair स्ट्रेटनिंग किंवा Hair ड्रायर वापरतायत, त्या लोकांनी Hair मॉइश्चरायझरचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे अ, Hair ला न्यूट्रिशन पण जातं आणि Hair डॅमेज कमी होतं.
अच्छा, म्हणजे केस धुतल्यानंतर Hair मॉइश्चरायझर लावून सोडून द्यायचं.
Hair मॉइश्चरायझर लावून सोडून द्यायचा.
मॅडम, आता ही सगळी माहिती घेतल्यानंतर एकंदरीत म्हणजे आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी काय केलं पाहिजे आणि त्यावर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं म्हणणं आहे मॅडम, की न्यूट्रिशन तुम्ही मॅनेज करा. न्यूट्रिशनल अ, डिफिशियन्सीज होऊ देऊ नका. ज्याच्यामध्ये लोह, प्रोटीन जास्त आहे असं अन्न खा. मेडिटेशन करा. दोन मिनिटाचं का असेना मेडिटेशन ॲड करा. काही फिजिकल एक्सरसाइज ॲड करा ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडाफार घाम येईल. म्हणजे तुमच्या कॅलरीज बर्न होतील. आपली सेडेंटरी लाईफस्टाईल आहे. तर कॅलरीज बर्न झाल्या तर तेवढा ऑक्सिडंट लोड आपल्या बॉडीमधला कमी होतो. अ, त्यानंतर जे आपण केमिकल ट्रीटमेंट्स करतोय ते सेफर जे ऑप्शन्स आहेत ते करा. स्ट्रेटनिंग जे करतोय त्याच्यामध्ये पण सेफर ऑप्शन्स आहेत, बोटॉक्स, ओलाप्लेक्स असे ऑप्शन्स चूज करा. अ, शक्यतोवर असेल तर के ओले केस बांधू नका. ओले केस वर बांधून नाही ठेवले पाहिजे, त्याच्याने केस तुटतात किंवा ओले केस कोंब सुद्धा नाही केले पाहिजे.
बरं.
त्याच्याने केसांची जी स्ट्रेंथ असते ती कमी होते.
हं.
अ, जे आपण टॉवेल यूज करतोय ते टॉवेल यूज करताना आपण जे जोरजोरात केसांना रगडतो ते रगडलं नाही पाहिजे. ह्याच्यामुळे जे आपले केस तुटण्याचं प्रमाण आहे तो वाढतो.
आणि सोबतच बाकी तुम्ही जे काही प्रॉब्लेम होत आहेत त्याच्यासाठी तुम्ही Dermatologist ला भेटा, कधीही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
बरोबर, म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय आधी आपण केले पाहिजे ज्यांचं अजून छान आहे केसांचं आरोग्य त्यांनी, आणि ज्यांना थोडे थोडे सिम्पटम्स वाटायला लागलेत त्यांनी लगेच जर ट्रीटमेंट आणि प्लस घरगुती उपाय केले तर नक्कीच त्यांचं केसांचं आरोग्य चांगलं राहण्याला मदत होईल.
बिलकुल.
मॅडम, खूप छान माहिती दिलीत. अगदी घराघरात असलेले जे प्रत्येकाच्या मनातले प्रश्न आहेत त्याची उत्तरं त्यांना नक्की मिळाली आहेत. आपलं मनापासून धन्यवाद. तर मंडळी, आज आपण डॉक्टर दिव्या भांगडिया यांच्याकडनं आपल्या केसांचं आरोग्य निरोगी कसं ठेवू शकतो आणि जर त्यांचं आरोग्य बिघडायला लागलं तर त्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे त्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली. असेच वेगवेगळ्या समस्या आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही the white coat dialogue या सिरीजमधनं तुमच्या भेटीला येत आहोत. याशिवाय तुमचे जे काही प्रश्न असतील, समस्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला टाका, आम्ही ते घेण्याचा नक्की प्रयत्न करू. तुम्ही पाहत राहा the white coat dialogue. या सदरामध्ये वेगवेगळ्या समस्यांचं निराकरण कसं करावं. पण आमच्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.